ताजा हालातमधून आपला सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्तीला माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांचा विरोध. पक्षश्रेष्ठीकडे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर करणार चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्तीला माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांनी विरोध केला आहे. नांदेड जिल्ह्यात सध्या अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चांगले वातावरण असून ज्यांच्या नावाला या पदासाठी कार्यकर्त्यात विरोध असल्याची चर्चा असताना आपणच आपल्या पायावर धोंडा का घालून घ्यावा अशी खंत व्यक्त करत विरोध दर्शवला. जिल्हाध्यक्ष पदाची निवड आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्याचा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांनी सल्ला दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी निवडणुका फार महत्त्वाच्या असून याबाबत सर्वांनी गांभीर्याने लक्ष द्यावे. नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष नियुक्ती संदर्भात पक्षश्रेष्ठीकडे चर्चा करणार असल्याचेही माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांनी बोलताना म्हणाले. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला, पण मला मोठा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी म्हणा म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचं अनाऊन्स करायचं आहे. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठांशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते. म्हणून मी स्पष्टपणे प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोललो मी, सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं. तर माझ्याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. आणि प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तुम्हाला. काय मग काय करायचं करा ना. तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत ना, काय बाबा तुरीचं वरण घाला, मुगाचं घाला की पिठलं खाऊ घाला, पण आम्हाला विचारा फक्त, विचारतील तसं. म्हणून ते गोष्ट मला मुद्दाम, कारण मला ते लपून ठेवता येणार नाही. महत्वाचा विषय आहे. ती एक माझी नाराजी आहे, त्याबद्दल मी वरिष्ठांशी बोलेन.
प्रदेशाच्या अध्यक्षांनी नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये नांदेड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांना शहर जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. आमचे तरुण सहकारी माधवभाऊ पावडे यांना कोषाध्यक्ष केलेलं आहे. त्याबरोबर शिवराज पाटील होटाळकर यांना नांदेड दक्षिणचा अध्यक्ष, मिनलताई खतगावकर यांना प्रदेशावर उपाध्यक्ष आणि दक्षिणचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांना प्रदेशवर सरचिटणीस, त्याबरोबरच आमचे माजी नगरसेवक साबेर चाऊस यांना वरिष्ठ उपाध्यक्ष अशा पद्धतीच्या नियुक्त्या प्रदेशने दिलेल्या आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो.
काही नाराजी पाहायला मिळाली?
अजिबात कुठे नाराजी नाही आहे. पक्ष मोठा होत असताना थोडंफार असं ऐकण्यामध्ये येते, कोणाची नाराजी नाही. आम्ही सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे. ते त्याच्यावर त्यांनी त्यांनी बोललेलं सोयीचं राहील, परंतु माझी त्यांची चर्चा झाली आणि सर्वांनी एकमताने हा निर्णय.
Audio Jungle.